पुणे जिल्ह्यातील शिरूर येथे राजमाता मासाहेब जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्ताने रविवार दिनांक बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी जिजामाता उद्यानात कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी श्रीकांत शिर्के व समूहाचा पोवाड्यांचा कार्यक्रम तसेच मी जिजाऊ बोलते या विषयावर सृष्टी राणी वरपे व अनेक विद्यार्थ्यांची मनोगते झाली. कार्यक्रमासाठी माजी आमदार अशोक पवार, पोलीस निरीक्षक संदेश केंजळे, संघाचे सरचिटणीस भास्कर पुंडे, पश्चिम महाराष्ट्र सरचिटणीस शोभना पाचंगे, बाजार समिती संचालक संतोष मोरे, माजी सरपंच वर्षा काळे, नगरसेवक नितीन पाचरणे, मराठा सेवा संघाचे अध्यक्ष नामदेव घावटे, सल्लागार ॲडव्होकेट प्रदीप बारवकर, माजी सैनिक नामदेव घावटे, शिरूर ग्रुप सोसायटीचे चेअरमन आप्पासाहेब वरपे व संचालक शरद पवार, उद्योजक किरण पठारे व शंतनू खांडरे, माजी सरपंच विठ्ठल घावटे, संभाजी कर्डिले, प्रकाश थोरात, राजेंद्र शिंदे, तुषार दसगुडे, नितीन थोरात, कृष्णा घावटे, माऊली पवार, मीना गवारे, संतोष आढाव, रावसाहेब चक्रे, लता कर्डिले, दीपिका शिंदे, प्रिया बिरादार, रोहिणी बनकर, मनीषा कालेवार, गीताराणी आढाव, साधना शितोळे तसेच संघाचे अर्चना डफळ, मनीषा तरटे, राणी कर्डिले, राहुल शिंदे, तेजस फडके उपस्थित होते. यावेळी राजमाता जिजाऊ आदर्श उद्योजिका वर्षा काळे, आदर्श माता संगीता पाटील व आदर्श शिक्षिका शर्मिला निचित यांना पुरस्कृत करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संघाचे तालुकाध्यक्ष श्यामकांत वरपे, सूत्रसंचालन ज्योती वाळके व संतोष झंजाड यांनी केले, तर आभार युवकाध्यक्ष उमेश शेळके यांनी मानले. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
सर, काय सांगाल, आज दिवसभर जे प्रोग्राम होते अ, राजमाता जिजाऊंची जयंतीनिमित्त, तर आपण या ठिकाणी गार्डनमध्ये आता आता आलाय जिजामाता गार्डनमध्ये, काय शुभेच्छा द्याल, काय कार्य वाटते?
अ, आज शिरूरवासियांनी राजमाता जिजाऊ यांचा यांची जयंती फार चांगल्या प्रकारे आणि उत्साहात साजरी केलेली आहे. सकाळी अ, वंदन करण्यात आलेलं होतं आणि या ठिकाणी आता अ, जिजाऊ गार्डनला ह्याचा कार्यक्रम, पोवाड्याचा कार्यक्रम अ, आयोजित केला होता. फार सुंदर होता. या पोवाड्यामधून अ, स्फूर्ती मिळते तरुणांना आणि सर्वांनाच आणि त्यातून चांगला संदेश अ, दिला जातो. तर चांगल्या प्रकारे कार्यक्रम आयोजित केला, त्यासाठी सर्वांचं अभिनंदन आणि भावी वाटचालीस शुभेच्छा.
अतिशय सुंदर असा या ठिकाणी कार्यक्रम सादर झालेला आहे. अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीनं दरवर्षी वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केले जातात. पहिल्या वर्षी मिरवणुकीचा कार्यक्रम होता, दुसऱ्या वर्षी व्याख्यान होतं, अतिशय सुंदर व्याख्यान या ठिकाणी झालं होतं. आणि यावर्षी आपण अ, पोवाड्याचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. युवाशाही श्रीकांत शिर्के यांचा गाथा राष्ट्रगौरवाची हा सुंदर असा गीतांचा आणि पोवाड्यांचा कार्यक्रम छान झाला. अतिशय चांगली उपस्थिती होती. ग्राउंड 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 खचाखच भरलं होतं. प्रतिसाद अतिशय छान आणि चांगला मिळाला आणि सर्वजण या ठिकाणी आलात. या ठिकाणी विशेष म्हणजे शिरूर अं, अहमदाबादचे सरपंच प्रकाशराव थोरात यांनी खूप मोलाचं सहकार्य केलं. त्यानंतर आमचे मेजर घावटे यांनी खूप तन मन धनाने या ठिकाणी मदत केली, म्हणून एवढा मोठा कार्यक्रम होऊ शकला. राहुल शिंदे आहे, उमेशदादा शेळके आहे, संतोषराव जंजाळ आहेत, मेजर फलके आहेत, काळे सर आहेत, आमच्या हा?
महिला भगिनी आपल्या सगळ्या सगळ्या महिला भगिनी.
आमच्या सगळ्या महिला भगिनी आहेत, मीनाताई आहे, अं, उर्मिलाताई आहेत, ह्या सर्वजण आहेत.
डफळताई आहेत. या सर्वांनी भरभरून या ठिकाणी योगदान दिलं आणि सुंदर वाळकेताई आहेत, या सर्वांनी योगदान दिलं आणि छान असा सुंदर कार्यक्रम घडून आला. त्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद आणि आभार मानतो. धन्यवाद.